तर नमस्कार मित्रांनो, मी किरण गीते पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज गणपतीचं आगमन होणार आहे आपल्या घरी. आज आहे 26 तारीख, सॉरी 27, आणि आज आगमनाला जायचं आहे आपल्याला, बाप्पाला जायचं आहे खाली आणायला कार्यशाळा चित्रशाळेमध्ये. तर चला पहिली आपण पाठच्या घरात जाऊया आणि पोरांची तयारी झाली का बघूया. <coughs> पोरा काय करतात बघूया आधी पहिली. हे बघा इकडं. ए गेली काय, गेली काय? नाही गेलो अजून? हा नाही गेलो अजून. अजून तयारी बियारी झाली आहे. चाकरमणी कुठं आहे? चाकरमणी आताच पाया पडतोय की काय? अरे एक नंबर भाऊ. हा नाही मस्त आहे, नाही चांगला वाटत आहे.
नको दादा, काय चांगला हात बघ त्याचं, एवढं साई नको.
अजून काय चांगला नाही? हात मग तसंच असतात तर.
लाइटिंग करतो ना भाई.
हे बघ साखरमणी लाइटिंगचा बघतोय, म्हणतो काय व्यवस्थित केला नाही काय.
आलेलं यांनी काय केलं नाही तर करायला लागते मला सर्व.
आले आल्या हे बघा पॅन्ट पण नाही काढला नाही त्यानं अजून.
उठ रे, उठ.
आल्या आल्या या मकार करतोय. हे आमचं डेकोरेशन केलं नाही, बघू शकता इकडं मस्त असं.
पुढच्या वर्षी दाखवते, पुढच्या वर्षी अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी असणार आहे भाई.
इकडं पुढल्या वर्षी काय मकारमध्ये
हा मकरमध्ये पुढच्या वर्षी अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी.
आज शपथ. पुढल्या वर्षी येत. आता आमच्या गावात स्पर्धा भरवला नाहीत एक, म्हणजे असे इको फ्रेंडली मकर, त्यासाठी फर्स्ट प्राईज आहे 3333, 2202, 2222 2 नंबरला, आणि सेकंड थर्ड नंबरला 1111 असं आहे.
हा चल. हा इथं काय
यावर्षी काही नाही भाग नाही घेतला नाही, नाही तर याचा आला असता नंबर, बघू शकता.
मुंबईला होतो ना भाई, त्याच्यामुळे अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी.
आता म्हणतो पुढल्या वर्षी मी अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी असा मकर बनवणार आहे. तर तसा बनवणार आहे तो मकर. मी किती पांढरा पांढरा दिसतोय बघा तुम्हाला.
सेम टी शर्ट माझ्याकडे घालू का?
घाल ना सेम.
नको, तुम्ही शर्ट घालणार आहे.
हे बघा इकडं इकडं कामं करतोय. आणि इकडं अजून यांचा ड्रेस नाही तयार रेडी झाले तिकडं बघा.
मी झाले तयार दादा, दादा माझा मी तयार झाले.
यांची इस्त्री करायची बाकी आहे अजून. तू झाला तयार?
माझं नाही, सोनू ताईचा या.
तुझा ड्रेस झाला का भाऊ? बरं परफेक्ट आहे, परफेक्ट. इकडं घरात मोदक पिदक बनवतायत. मोदक झालं काय की?
होय,
इकडं नैवेद्य चालू आहे बनवायचा. आणि हा लवकर चल.
मी तयार झाल्यानंतर मला घे. हा
तर आता आपल्याला जायचं आहे दुसऱ्या एका गावात. आमचा गणपती लांब आहे. हे बघा टॉवेलवरती एक जण फिरतोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा टॉवेलवर फिरतोय अजून. हे बघा आता वाजले 7:45, 8, 8:45 झाले, सॉरी 8:45 झाले. जायचंय पटपट खाली आपल्याला आता. करा करा लवकर, अजून तुमचा मकर फायनल होत नाही.
काय जो कोण नवीन चॅनलवर असेल तरी सबस्क्राईब करा लवकरात लवकर आणि लाईक करा, शेअर करा सर्वांना.
हां,
एवढी मेहनत करतो आम्ही तुमच्यासाठी, एवढा नवीन गोप्रो घेतलाय तुमच्यासाठी.
नवीन नवीन गोप्रो घेतलाय, गोप्रो 11 घेतलेला आहे.
हा
9 वरून डायरेक्ट 11, 10 सिरीज घेतलीच नाही, डायरेक्ट 11 सिरीज घेतलेली आहे. आता ही तुम्ही बघताय 11 सिरीज आहे.
आली का? हा आला,
कशी क्वालिटी कशी आहे आणि कसा व्हिडिओ येते नक्की सांगा मला.
घट्ट कर घट्ट.
पप्पा विचित्र कायदा.
बघितलं?
तर मित्रांनो आता चाललो आहे आम्ही खाली आमच्या रोडने. आता जायचं आहे आम्हाला आरगावात. बघू शकता इथं माझ्यासोबत आहे पिंकू आणि माझ्यासोबत आहे सोनू, सॉरी माझ्यासोबत आहे सोनू आणि त्या गाडीतून गेलाय पिंकू.
पिंकूला
ते अमर शेठ, अमर शेठ
अरे आपला मोठा ब्लॉगर फिरता ब्लॉगर आला आहे. पाठी सोडू चालली म्हणाला.
काय म्हणताय? तू किती वाजता आलास?
आता 6:30ला, 7:30ला.
आता आलास? अच्छा चालेल चालेल चल.
चलो. हा मग एक नंबर क्वालिटी.
तुषारच्या डिक्क्यावर कशा दिसतंय ना.
आणलास बघ गणपती
आता चालू आहे काय? कोण आलं रात्री? रात्री कोण आला मग?
कोण प्रवीण आणला
हा मग मोठी गाडी आली ना, त्यात काय.
तुला यायचं बाय या.
अरे एकटा कुठे जाऊ मेला असता?
2 वाजता बोलवता, बोलो का?
10 वाजता खाली कोण येईल?
रात्री फोन करतो जायचंय मग नंतर येणार, नंतर येणार.
हा कर ना. कुठं जायचं? कुठं परत? कशा आलास मग?
गणपती बघताय.
पप्पा विचित्र कायदा.
बघितलं?
तर मित्रांनो आता चाललो आहे आम्ही खाली आमच्या रोडने. आता जायचं आहे आम्हाला आरगावात. बघू शकता इथं माझ्यासोबत आहे पिंकू आणि माझ्यासोबत आहे सोनू, सॉरी माझ्यासोबत आहे सोनू आणि त्या गाडीतून गेलाय पिंकू.
पिंकूला
ते अमर शेठ, अमर शेठ
अरे आपला मोठा ब्लॉगर फिरता ब्लॉगर आला आहे. पाठी सोडू चालली म्हणाला.
काय म्हणताय? तू किती वाजता आलास?
आता 6:30ला, 7:30ला.
आता आलास? अच्छा चालेल चालेल चल.
चलो. हा मग एक नंबर क्वालिटी.
तुषारच्या डिक्क्यावर कशा दिसतंय ना.
आणलास बघ गणपती
आता चालू आहे काय? कोण आलं रात्री? रात्री कोण आला मग?
कोण प्रवीण आणला
हा मग मोठी गाडी आली ना, त्यात काय.
तुला यायचं बाय या.
अरे एकटा कुठे जाऊ मेला असता?
2 वाजता बोलवता, बोलो का?
10 वाजता खाली कोण येईल?
रात्री फोन करतो जायचंय मग नंतर येणार, नंतर येणार.
हा कर ना. कुठं जायचं? कुठं परत? कशा आलास मग?
गणपती बघताय.
हा
तू गाडी घेऊन कसं पण आलाय बाईक या.
आता 4 जण आहेत, मग कशी येणार? एका गाडीत एक गणपती बसेल की आम्ही बसू?
मग गाडी गणपती सौरभ कडे ह्याच्यावर आणणार तू?
नाही त्या गाडीतून
आणलाय की गणपती आणायला जातोय?
जातोय काय दादा?
पैसे संपून घे,
हा हे आपलं गावदेवी मंदिर दर व्हिडिओ मध्ये असतं माझ्या. हे बघा मस्त एन्जॉय, मजा वाटते. फक्त का आमचा थोडा लांब आहे गणपती, त्याच्यासाठी आपण गाडीने चाललोय, नाहीतर आपण चालतच चाललो असतो गणपतीला.
लय पण व्हिडिओ
का हो, कसा धरलास?
असं धरलाय, तू दिसतोय.
हा चालतंय, बंद कर बंद कर, बापूस आहे तिथं. बघा गणपती प्रत्येक जण घरोघरी घेऊन चाललाय. हे बघा आकाश भाऊ, काय म्हणताय? एकदम मजेत. कधी आलात?
ए वाव,
काय वाव,
क्यूट आहे.
कोण आहे?
आत्तू आत्तू बोल, आत्तू.
आपण आपल्या मित्राच्या कार्यशाळेत आलेलो आहेत, बघू शकता. मित्र <laughs> बोलतोय घरी, ट्रॅकिंगमध्ये पण व्हिडिओमध्ये येत नाही, आता पण व्हिडिओमध्ये येत नाही. बघा गणपती बघा एक नंबर आहेत. हा बघा किती छान आहे, छोटी मूर्ती आहे पण. हे आहे दगडूशेठ, त्याच्या मागे 3 फेटेवाले आहेत. ही पण बालमूर्ती आहे बघा किती छोटी. ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे मोरावरची. हा लालबागचा आहे ना?
तुमचा आहे.
हा, कमी भेटला यावर्षी.
धर.
5 फूट असतो.
केवढा मकर आहे तुमचा म्हणजे?
मकर म्हणजे काय? मकर नसतोय, फक्त पडदा असतो.
याला ओळखता ना सगळेजण ओळखता याला, सौरभ.
हा तुमचा गणपती आहे? बापरे, केवढा मोठा आहे.
हा त्यांचा गणपती आहे.
5 फूट असतोय.
बापरे.
5 फूट तुझ्या एवढा असतो बरोबर.
मग याला धोतर बितर नेसवणार आहे तुम्ही आता?
अरे मी 5 फुटाचा आहे.
हा, मध्येच 5 फूट असतो बरोबर.
धोतर बितर नेसवणार नाहीत ना आता?
नाही, यावर्षी जरा बरोबर आहे.
मग नेताव कसं खाली?
आहे की गाडी आहे ना, मस्त तयार केली आहे खाली गाडी.
चला घेऊया ना.
मग घरी आहे तुझं ना?
हा, इथे बसवतो.
येशील ना गणपती
अच्छा
इथून बसवला की इथं बसवलं गाडीवर की डायरेक्ट वरती 2 मिनिटावर आहे.
सोबत आतमध्ये? बस ग बस.
अच्छा. बघा किती मोठी मूर्ती आहे, लय मोठी मूर्ती आहे, 5 फुटी आहे.
इथं मी बसतो खाली.
मी तोपर्यंत येतो आम्ही गाडीच्या मागोमागच येऊ.
छान. हा एक आहे लालबागचा राजा. हा बघा पप्पा.
तेव्हा तू बाहेर ये.
हा एक आहे. हा एक लालबाग राजा.
तेव्हा तिथपासून बाहेर ये.
चला.
आपल्याला एवढा उंच गणपती पाहिजे, एवढं जास्त उंच.
2.5 फुटी या, हा ठीक आहे एवढा.
गाडीला
कसं माहिती आहे, नेणार तर ना उचलायला बरं पडतं का.
चला चला, घेऊया आता.
चला नेऊया.
गाडीत बस.
असं सांगायचं
हा तसं सांगायचं आहे.
असा.
हा आपला गणपती आहे इथं, बघू शकता.
हेच तसंच होता पहिला, तोच सांगितलेला होता पहिला, तो सांगितलं, नंतर मग हा. मग कशावर घेतो बाय? हा, मग सीटवर घे. आपण तुझ्या बाजूला असं. मोरया. मागं
सीएनजी गाडी आहे ना? चालेल गाडी.
ठीक आहे, बरोबर. खालीच घे, खालीच घे अजून.
हात
पाठी घे. बंद करू.
भाई लय भारी बनवलीस मूर्ती, एक नंबर.
मग मी घेऊन जाऊ.
खरंच मला आवडली, खरंच एक नंबर बनवली. हा बघा कलाकार आहे आपला. <laughs> चला.
बरोबर बसला ना?
फोन कर, हळूहळू उतरव.
हा हा,
मागे पण जाणार नाही पुढे.
ए, मी गाडीत ना जाऊ की
तू गाडीत कुठे बसशील?
किती ये ये पुढे ये.
पुढं? परत ती पण येतील ना नंतरला, मग नंतर तिथं थांबव, मग तिथून आपण जाऊ तिघं तिघं.
हा
ऑइल पेंट नाही ना?
वॉल पेंटच, ऑल पेंटच असेल, पॅन्टला लागेल तुमच्या.
ये इकडं.
नाही लागणार.
पालखी निघाली राजाची. आपला गणपती त्या गाडीत आहे, बघू शकता. कारण ही सगळी आम्ही बाईक घेऊन का आलो, कारण सगळ्यांना यायचा होता गणपती बघायला, त्यासाठी सगळेजण आलो. आणि आपला गणपती एकटा आपल्या गाडीत आहे. हे बघा, पालखी निघाली राजाची या गणेश नगरात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा एक नंबर मूर्ती बनवला नाही, एक नंबर. गणपती चालले बघा गणपती. तर आपल्या आमच्या गावच्या कार्यशाळेमध्ये आलेलो आहे आपण. बघा आता इकडं सगळे गणपती काढतायत बाहेर. आणला आणला जाऊया. दगडूशेठ. नमस्कार.
या तुमच्या घरातला आहे?
हा हा मी देतो. ते पैसे तरी देऊ दे, पैसे तरी देऊ दे. चल
आणि मागणे गणपती येतात.
पुढे चल. मोरया मोरया.
बस का अजून पाहिजे? फोन तुझ्याकडे आहे ना माझा?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यांना बसायला सांग.
फायनली आपला गणपती आलाय बघा इकडे गाडीतून.
मोबाईल. सरक गविनी.
ये.
आपली कुठे बघ, पिशवी पण होती एक निळ्या कलरची ना.
गणपती बाप्पा.
तिथं पाय सावकाश.
गणपती बाप्पा.
मोरया.
काय नता पित्याची नजर काढ देवा तू.
आतमध्ये ना आतमध्येच असतो आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ती गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. गणपती विराजमान होतात आपल्या मखरामध्ये
आपल्या सिंहासनावर.
सिंहासनावरती. नाही दाखवा. तर आता आपल्या मागच्या घरातला बघूया गणपती काय करतायत. अय बसला काय? अरे तू आधी मखरात बसते की काय?
बेता बघितला ह्याला काय बोलला, मी तुम्हाला रक्षाबंधन 500 रुपये दे.
काय काय बरं तो बाहेर होता तुला.
जय देव.
दात राहिला म्हणून. कसा आहे गणपती?
अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी.
पाणी कसा आहे काकी? गणपती बाप्पा.
मोरया. उंदीर दबला का पाटाखाली?
अरे एक नंबर दिसतो आता.
काय गाणं बोलतो ना?
तर नमस्कार मित्रांनो, वाजलेले आहेत रात्रीचे 9:30 आणि आज पहिली आरतीला सुरुवात करणार आहेत. तर आज पहिली आरत आहे, बघू शकता इकडं आता गणपती आहे आपले विराजमान झालेले आहेत. आता आपल्याला जायचं आहे सचिन दांच्या घरी, सचिन शिवम आपले ग्रुपमधले, तर त्यांच्या घरी जायचं आहे. त्याच्यानंतर इकडं आपल्या इकडे यायचं आहे. तर चला पहिला आता त्यांच्याकडे जाऊया आधी आरतीसाठी, त्याच्यानंतर इकडे येऊया. चला, ही सगळीच येत आहेत. तू येतेस ना? तू येतेस?
मी तयार आहे.
तू पण येतेस. हे सगळी बुका बिका घेऊन तयार झालेले आहेत, कारण आरत पाठ नाही आहे सगळ्यांची.
आरती म्हणताय.
मुंबईला जे मुंबईला जॉब करतात ना, त्यांना बॉसने सुट्टी का कशी दिली पाहिजे माहिती आहे का? जर आरत पूर्ण सुख करता तू करता पूर्ण येत असेल तरच त्यांना <laughs> आरती सुट्टी दिली पाहिजे, तरच त्यांना सुट्टी.
हाय बाबा सगळ्यांकडे.
आता हे बघा नवीन घेणार आहे. हा प्रॅक्टिस.
नको ही येईल. चला, नाही येणार तुला पिंकू. सोनू, सोनू तुला नाही येणार, नाही येणार.
बघ तरी.
अरे इथे जेव्हा आता निवेद काय दाखवलं?
आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला. आरती तुझला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. ऋण जुन पायी वाजती घुंगरू, ऋण जुन पायी वाजती घुंगरू, ऋण जुन पायी वाजती घुंगरू, ऋण जुन पायी वाजती घुंगरू. गगनी ध्वनी दुरला हे गणराया, गगनी ध्वनी भरला हे गणराया, आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला. भाद्रपद मासी.
शुक्ल चतुर्थी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी
भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी
पूजिती जन तुझला हे गणराया, पूजिती जन तुझला हे गणराया,
आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला.
गंध पुष्प धूप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी,
गंध पुष्प दीप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी.
अर्पती पुष्प तुला हे गणराया, अर्पिती पुष्प तुला हे गणराया, आरती ही तुझला,
आरती तुझला हे गणराया, आरती तुझला.
भक्त हरी हा आठवितो रूप, भक्त हरी हा आठवितो रूप,
भक्त हरी हा आठवितो रूप, भक्त हरी हा आठवितो रूप.
गातो तव लीला हे गणराया, गातो तव लीला हे गणराया,
आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला.
घेऊ अजून एक?
घालून घे.
हा.
घालिंगोटांगण घे. हा. घालिंगोटांगण वंदीन चरण डोलान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया.
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोटी मोरेश्वरा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघु मागणी जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
श्री जीवादेवी माते की
जय जय.